कटकानी रेखा गोरे आपल्या Karjat ते badlapur या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज आपण आले आहे भिवपुरीमध्ये. भिवपुरीमधल्या काय चाळींच्या आठवणी सांगणार आहे रेखाताई आपल्याला. तर पाहूया आपण आठवणी.
इथेही एक हे शेवटचं घर हे आगज मामांचं होतं. इथे रामचंद्र आगज राहायचे. त्यांचा मुलगा मोठ्या हुद्द्यावरती आता भास्कर आगज आपल्या कंपनीमध्ये आहे. तशी त्यांची मुलगी कमल आगज, संगीता आगज चॅम्पियन होते आपल्या. जेव्हा डिसेंबरचे गेम व्हायचे आपल्या ट्रॉम्बेला, तेव्हा त्यांनी खूप मेडल मिळवलेले त्याच्यामध्ये. आणि हा जो रस्ता होता हा क्लबकडे जायचा. इथे गेट होतं तेव्हा आणि इथून हा रस्ता क्लबकडे जायचा. या बाजूला सय्यद राहायचे, सय्यद साहेब म्हणून इथे सय्यद एक एम्प्लॉईज होता, तो तिथे राहायचा. त्याचा भाऊ एक होता जैनुद्दीन म्हणून, त्याचं मोठ्या प्रमाणामध्ये रेल्वे ॲक्सिडेंट झालं होतं आणि त्यातच त्याचं निधन झालेलं आपल्याला दिसतं. अशा सुखदुःखाच्या मिलापाची ही भिवपुरी होती. आणि खूप वाईट वाटायचं की आम्हाला जेव्हा सांगितलं की जैनूचं ॲक्सिडेंट झालं, त्याचे मासाचे तुकडे असे पिशवीमध्ये वगैरे बोचक्यांमध्ये भरून आणले, तेव्हा खूप, कारण ती व्यक्ती अशी होती, हसमुख असायची, की ते टेन्शन असलं तरी न दाखवणाऱ्या जैनू होता. आणि त्याचं असं रेल्वे ॲक्सिडेंट झाल्यानंतर खूप वाईट वाटलं होतं. अशा प्रकारे इथून सगळेजण आपले क्लबकडे जायचे, संध्याकाळी एम्प्लॉईज जायचे आणि हे अशा ह्या रस्त्याने आपल्याला जायला मिळायचं. आणि आगज मामा, आगज मावशी वगैरे या रूमला राहायला होते. त्याच्यानंतर रेणके होते, जांभूळकर वगैरे ह्या चाळीला राहत होते अशा आडव्या चाळीमध्ये. तशी ह्या बाजूची हे जे उंबराचं झाड दिसतंय ना, त्या साईडला मधली चाळ होती. या मधल्या चाळीमध्ये बघितलं असेल तर पहिलंच आमचं घर होतं. म्हणजे जेव्हा आमच्या अण्णांना ग्रेड वाढलं ना, तर ग्रेड वाढल्यानंतर आम्ही वरच्या चाळीला गेलो, पण पहिले आम्ही मधल्या चाळीला राहायचो. आणि या मधल्या चाळीच्या इथे आम्ही छानपैकी आम्ही होतो. आमच्यानंतर गवळी होते, पवार सदाशिवराव पवार होते, नलावडे होते. परत अशा प्रकारे आम्ही सगळे इथे राहायचो. कडू होते, चंपा कडू त्याच चाळीमध्ये मधल्या चाळी आमच्या समोरासमोर राहायचे. मामा खूप छान होते, कडू मामा, सगळ्यांना मिळून. त्यांचे आजोबा होते, आज्या म्हणजे वडील होते त्यांचे नागोबा कडू म्हणून. ते नेहमी असे छान असे बाहेर बसलेले असायचे खुर्ची टाकून. आजी असायची, ते इथेच राहायचे. आणि काकू मात्र वडवलीला असायच्या, काका मात्र इथेच असायचे. आणि सगळेजण सुट्टी पडले का कडू कंपनी, गवळी कंपनी आणि सगळेजण पवार कंपनी. पवारांकडे पण त्यांचे खूप भाऊ होते, भाऊंचे भाऊ खूप होते सदाशिवराव पवारांचे. ते सगळं एकत्र कुटुंब मेमध्ये यायचं. आणि मधल्या चाळीमध्ये खूप धमाल असायची. रात्रभर बसायचे तिथे सगळेजण, शेकोटी पेटवायचे थंडीच्या दिवसामध्ये एका घमेल्यामध्ये. आणि मग कोणतरी शेकायला लागलं त्याला सांगायचं, तुझी मावशी ह्या शेकोटीत टाक, म्हणजे लाकूड एखादं आणून टाक आणि मग तू शेकत बस. तर असं इथे असायचं. गुरुवारी आमच्याकडे पिक्चर व्हायचा तिथे, तेव्हा रात्री पण आम्ही येऊन जेवायचो चाळीमध्ये. मग काय उरले सुरलेलं असायचं, कोणाच्या घरी आमटी, कोणाच्या घरी भात, ते एकत्र करायचं आणि 12 नंतर पण आम्ही जेवायचो. तर अशा छान आठवणी आमच्या ह्या मधल्या चाळीच्या होत्या. आणि मधली चाळ मला खूप आठवायची. तिथे माझ्या खूप शाळेच्या आठवणी होत्या, माझ्या कॉलेजच्या आठवणी होत्या. आम्ही इथे तुळशी वृंदावन एक बनवून घेतलं होतं. आमचे अण्णा आजारी झाले तेव्हा त्यांना बसायला एक छान ओटा बनवून घेतला होता.
की त्यांना तिथे सोयीस्करपणे बसता यावं. किंवा रात्रीच्या वेळेस आम्ही सगळेजण, हा चौक असायचा, म्हणजे मधल्या चाळीचा, खालच्या चाळीचा आणि वरच्या चाळीचा हा चौक असायचा इथे. आणि इथे आम्ही सगळेच एकत्र येऊन रात्रभर 2-2 वाजेपर्यंत गप्पा मारत बसायचो. मग त्या कॉलेजच्या असू द्या, कॅम्पाच्या असू द्या, कारण बहुतेक एकाच कॉलेजमध्ये आम्ही KMC कॉलेजला खोपोलीला जायचो. आणि सगळ्या आठवणी की कॉलेजमध्ये कुठे कोणाचं प्रेम आहे ना, ते पण तिथे ओपन व्हायचं. तर अशा प्रकारे आम्ही इथे खूप एन्जॉय करायचं या ठिकाणी. ही एक आडवी चाळ आहे आपली. इथे हा फणस साक्ष आहे. आणि हा फणस, जे फणसामध्ये दोन जाती असतात, कापा आणि बरका, तर हा बरका फणस होता. आणि घोडे, अनिल घोडे इथे राहायचे, दत्तू घोडे, तर त्यांची ही एक मार्क आजही जिवंत आहे या कॅम्पामध्ये, या झाडाच्या रूपाने. तर इथे घोडे मावशी राहायच्या. आणि त्यांचे एक हे होते, त्यांचे वडील जे होते अनिल घोडेचे, ते अत्यंत जॉली माणूस होता. कोणाचंही लग्न असू दे, ते खूप छान नाचायचे. आणि नाच पण त्यांचा असायचाच की अलबेला पिक्चरमध्ये गाणं होतं जे भगवान पालवांचं, तर त्या गाण्यावरती ते खूप सुंदर नाचायचे भगवान पालवांसारखे. ते गाणं मला वाटतं भोली सूरत दिल के खोटे हे जे गाणं होतं, त्या गाण्यावरती ते खूप सुंदर असा डान्स करायचे. आणि अशा ह्या घोड्यांच्या आठवणी होत्या. घोडे मावशींच्या मुली चांगल्या होत्या, लीला घोडे होती, शशी होती, मंदा होती, हे सगळ्याजणी खूप सुंदर मुली होत्या. आम्ही जेव्हा समोरच्या चाळीमध्ये बाहेर बसायचो 2-2 वाजेपर्यंत, तर घोडे मावशी आम्हाला टॉयलेटच्या खिडकीतून पण बघायचे की किती वाजले आहे, मुलं बाहेर बसलेली आहेत. तर एक आईचं एक जे रागावणं असतं ना, ते घोडे मावशींच्या रूपात आम्हाला दिसायचं. की जशी आई रागवते की बापरे सकाळी कॉलेजला जायचं आहे का, कुठे जायचं आहे तुम्हाला, 2 वाजले तरी उठत का नाही. फक्त त्यांच्या नजरेने आम्हाला दिसायचं की घोडे मावशी टॉयलेटच्या खिडकीतून आम्हाला बघतात ते म्हणून. तर अशा प्रकारे इथे खूप मजा यायची घोडे मावशींकडे. तर हे झाड मात्र त्यांच्या चाळीचं एक साक्ष आहे, बरका फणस म्हणून. या बाजूला मोहम्मद हे पण पीर काका पण राहायचे, म्हणजे पीर मोहम्मद. तर चाची पण असायची, लता चाची. तेही दोघं जण चांगले होते. आज लता चाची मुंबईमध्ये आहेत, त्या कदाचित तिथे वयोवृद्ध झाल्या असतील आता, वय पण त्यांचं चांगलंच मोठं होतं आणि त्यात मुंबईकडे त्यांच्या भावाकडे राहतात. तसंच त्यांच्या शेजारी RD Jadhav होते. आज सतीश आपल्याकडे आहे, सचिन आणि सचिन मयुरा, तर ते पण लोक ह्याच चाळीमध्ये राहायचे. आणि त्याची अशी आठवण आहे की मी क्लबमध्ये जेव्हा क्लास घ्यायचे तेव्हा सचिनची आई आजारी असायची, काही त्यांना हे झालं होतं, हिप्नोटिझमसारखं झालं होतं. आणि मग सचिन, सतीश आणि मयुरी खूप लहान असायचे. सतीश मला सांगायचं, अरे कधी क्लास सुटल्यानंतर चल ना स्वयंपाक करायला आमच्या घरी, आमच्या घरी आई आजारी आहे म्हणून. आणि खरोखर हक्काची माणसं इथे होती आणि मीही त्यांना क्लास सुटल्यानंतर जायचे, त्यांना स्वयंपाक वगैरे करून त्या मुलांना द्यायचे. आणि त्यापासून माझा सतीश खूप आवडता विद्यार्थी होता.
या आडव्या चाळीमध्ये तांबे पण राहत होते आपल्याकडे. तांब्यांची खासियत म्हणजे तांबे खूप मनमिळाऊ होते. त्यांचा गौरव, चिमू ही त्यांची मुलं होती. रेणुताई त्यांची मिसेस होती. आणि तांबे आपल्या शाळा ह्याच्यामध्ये कंपनीमध्ये, दवाखान्यामध्ये कंपाऊंडर होते. तांब्यांबरोबर मी अनेक नाटकातून काम केलेलं आहे. तसं ते नेहमी आपल्याला हसतमुखाने राहायचे, आपल्याला बोलवायचे घरी, कधी वाटेत भेटले तरी नाटकातल्या गमती जमती सांगायचे आपल्याला. आणि मग इथे आपल्याकडे होते चव्हाण होते आपल्याकडे, सुरेश चव्हाण राहत होतं, त्यांची बहीण होती आपल्याकडे, भाऊ होता प्रकाश चव्हाण, तो आज आपल्यामध्ये नाही आहे. तर त्या चव्हाण मावशी पण स्वभावाला खूप छान होत्या. त्या शेजारी आपल्याकडे बाळा ओवाय राहायचे, गणपत ओवाय म्हणून आपल्याकडे राहायचे. सुरेश, आपलं चंदू, बाळा, बेबी ही सगळी त्यांची मुलं होती. आणि त्यांची एक खासियत होती की जेव्हा कॅम्पामध्ये ती लोकं आली राहायला तेव्हा सुरेश भाऊची जी आई होती ती स्वतः स्विमिंग करायची. म्हणजे ती एक चांगली अशी स्विमर होती. आणि ती स्वतः आपल्या म्हणजे आता पूर्वी लेडीज कुठे स्त्री डॅमवर जायचं म्हणजे थोडंसं एक लज्जापत असायचं की बाबा मुली नाही जायचं किंवा स्त्रियांनी नाही जायचं. पण बाळाची आई, सुरेश भाऊची आई ही मात्र चांगली स्विमर आपल्याकडे होती. अशा प्रकारे ह्या चाळीमध्ये ती लोकं राहत होती गोळ्या मेळ्याने. असं हे सुंदर भिवपुरीची आपल्या आठवणी आहेत. तसं ह्या आडव्या चाळीमध्ये आपण जर का बघितलं असेल तर इथे सरोदे राहायचे. सरोद्यांनंतर आपण बघितलं सावंत तात्या होते. बाजूला एक आपला मुत्तू म्हणून एक मद्रासी वॉचमॅन असायचा. त्याच्याच वरंड्यामध्ये एक आपल्याकडे मुक्या मामा सोमोसी म्हणून एक टेलरिंगचा व्यवसाय करायचे मुत्तू मामाच्या ह्याच्यामध्ये. आणि इथे गोंधळे मावशी राहायच्या. प्रकाश हा त्यांचा मुलगा आपला एम्प्लॉईज म्हणून होता. रजनी चांगली त्यांची मुलगी ह्याच्यावरती होती, आपल्या कोर्टा तहसील ऑफिसला होती. आणि अण्णा असायचे, अण्णा आपले क्लीनर असायचे बसवरती. तर असे सगळे गोळ्या मेळ्याने इथे राहायचं. पूर्वी आम्ही पण ह्याच चाळीमध्ये राहायचो, नंतर आम्ही मग पुढच्या चाळीत गेलो. तर अशी सगळी सुंदर अशा आठवणी देते आपल्याला. गोंधळे मावशी तर स्वच्छतेच्या भोगत्या होत्या. कुणी आलं तरी ते पाहुणा गेला का त्यांच्या मागे घर धुतलं जायचं. तर असे अत्यंत स्वच्छ होतं. आणि त्यात मुत्तू मामा होता, त्यांचा कोंबड्यांचा खुराडा होता बाहेर. आणि होळीच्या दिवशी ही मुलं सगळी आपली अचानक गेले आणि त्यांच्या त्या खुराड्यामधल्या एका कोंबड्याची आमच्या सत्यवांनी मान दाबली आणि ते कोहळीवरती भाजायला घेऊन आला. तर अशा अनेक गमती जमती ह्या मधल्या चाळीच्या, आडव्या चाळीच्या आपल्याला इथे उजाळ्या देतात ह्या वास्तूमध्ये. तर असं सुंदर असं हे माझं गाव होतं आणि आज आमचंही गाव आहे. त्यांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी आम्ही या वास्तूमध्ये आलेलो आहोत. इथे ही सोळंक्यांची चाळ होती, याला पुण्यनगरी म्हणायचे सगळेजण. आणि ह्या पुण्यनगरीमध्ये खूप रोजच्या रोज त्यांच्या मुली ज्या सासरी जायच्या असायच्या त्या आल्या का मग त्यांच्यामध्ये जावई मुलींमध्ये थोडंसं वादविवाद असायचे आणि खूप उत्साहपूर्वक असं ते वातावरण असायचं आणि सगळं कॅम्प तिथे बघायला यायचं त्यांची भांडणं. अशी पुण्यनगरी होती इथे. इथे काळू मामा होते, दिनेशचे वडील चित्ता सोळंकी होते, भागा सोळंकी होते, बाळू सोळंकी होते, अशी सगळी. नंतर मग राजू सोळंकी इथे राहायला आला. तर अशी सगळीजणं इथे का ह्याच्यामध्ये असायची, ह्याच्या चाळीमध्ये. ती त्यांच्याकडे सतत पाहुणे असायचे. बिचारे इतके सगळ्यांना तोंड देत देत सगळ्यांचा पाहुणचार मात्र खूप करायचे. खूप त्यांच्यावरती कर्ज वगैरे असायचं, पण आलेल्या पाहुण्याला मात्र पोटभर जेवू खाऊ घालायचं. आपले काही टेन्शन दाखवायचे नाही लोकं. आणि त्याच्यामध्ये काळूमामा होते हे तर अख्खे लहान लहान मुलं काळूमामांना घाबरायची. काळूमामा काय करायचे, होळीचा दिवस होळी झाली का दुसऱ्या दिवशी बहिरूपीचं वेश करायचे. आपले कसे तरी साडी नेसायचे किंवा मग तोंडाला काळं फासायचे आणि सगळीकडे आपल्या दीक्षा मागत फिरायचे. आणि कॅम्प म्हणजे माझ्या आजोबांपासूनची ती एक पद्धत होती की काळूमामांना म्हणजे ह्या लोकांना गोडधोड मिळायचं नाही त्यांच्या परिस्थितीनुसार, तर सगळे कॅम्पातले माझ्या आजोबांपासून त्यांना सगळं गोडधोड सणाला आणून द्यायचे ते लोकं. आणि खूप छान असायचं. भागा सोळंकीची मैत्रीण मुलगी निर्मल सोळंकी असायची, साखरपुडा इथे झाला. आणि अनेक रीतिरिवाज त्यांच्या. आपण ह्या ज्या 8 चाळी आहेत आणि आडव्या चाळी आणि उभ्या चाळी ज्या होत्या त्याचा आता इथे आपण हे ते कॅम्प संपलेलं आहे. आता आपण थोडेसे आपल्या क्लबच्या मागची बाजू आहे त्याचा आपण शूट करत आहोत इथे.
खूप खूप धन्यवाद रेखाताई, चांगल्या आठवणी सांगितलेल्या आहेत. आता आपण याच्या पुढच्या भागाला सुरुवात करूया.